बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, हलसिद्धनाथाच्या नावाने चांग भले. आज आहे आमोशा आणि आज बाळूमामाला जायचं आहे आपल्याला. त्यासाठी पाऊस तर चालूच आहे, तरी बी आदमापूरला जायचं आहे, त्यामुळं आदमापूरला चाललेला आहे. पाऊस भरपूर चालू आहे, कारण कोल्हापूर शहरातील पूरस्थिती वाढतच चाललेली आहे. तरी बाळूमामाला जाण्यासाठी रस्ता वगैरे सगळं पुराखाली रस्ते वगैरे गेलेले आहेत. बरेच जण मला म्हणतात की जाऊ नका जाऊ नका आदमापूरला, पूरस्थिती आहे, रस्ते नाहीत. तरी बी मी विचार केला की चला जाऊया आपण. बाळूमामावर आपला विश्वास, पूर्णपणे बाळूमामावर विश्वास आहे आपला. त्यासाठी पाऊस असू नाही तर काय असो, एकादश ही अमावस्या कधी चुकवायची नाही. म्हणून आता आदमापूरला चाललेलो आहे. पहिले मेतकेत जाऊन दर्शन घेणार आहे आणि तसंच इकडं आदमापूरला मी जाणार आहे. पाऊस चालूच आहे, पण पावसाची आपण फिकर न करता बाळूमामा आपल्यासाठी हे आहे, त्यासाठी बाळूमामाकडे आपण चाललेलो आहे आदमापूरला. चला तर मग तुम्हाला दाखवतो आदमापूर मेतके वगैरे तिथे कसं कसं काय आहे. चला.
मेतके ते आदमापूर रस्त्यावर पूरस्थिती असल्यामुळे पाणी भरपूर होते आणि तिथूनच आम्ही पलीकडे जायचं असं ठरवलं आणि उशीर बी झालता, त्यामुळे माघारी बी जाऊ शकत नव्हतो. मग काय घेतले बाळूमामाचं नाव आणि घुसलो आत. बाळूमामाच्या नावानं चांग भलं म्हटलं ना असं गेलो आत, निघलो पलीकडं. आणि हे बघा नदीकाठचा पूरस्थिती, फुल्ल पाणी होतं, त्यातनं आम्ही गाडी काढून पुढं निघलेलो आहे आणि चाललेलो आहे आदमापूरच्या रस्त्यानं. पहिले मेतक्याला गेलो होतो, मेतके आदमापूर रोड आहे, इथूनच सरळ आता आदमापूरला जाणार आहे आम्ही. चाललो आहे आता आदमापूर. हाच रस्ता आहे तो आदमापूर आणि मेतकेचा हा पूल आणि तिथली हा नदी. बघा हे पाणी कसं आहे, एवढा पूर होता, सगळ्या सगळं पाणी पाणीच आणि पाऊस हे वरून चालूच आहे. हे बघा पाणी तुम्हाला दाखवतो, बघा हे पाणी किती आहे, आहे का? पाऊस चालूच आहे. आता आदमापूरच्या जवळपास पोचलेलो आहे मी, पण पाऊस काय थांबलेला नाही, पाऊस चालूच आहे. आता फायनली आदमापूरमध्ये पोचलो आहे. हो हे आज आदमापूरमध्ये पाऊस सगळ्या साईडला पूर हे असल्यामुळे पब्लिक जरा कमीच आहेत. हो काही दुकानं वगैरे आहेत. जर त्या आमुशाला हे फुल असते, गत गर्दी फुल असते, ह्या आमुशाला जरा गर्दी कमी आहे, कारण पाऊस सगळीकडे असल्यामुळे टी व्हीवरही बातमीसारखी चालूच असते, पाऊस आहे पाऊस आहे, आदमापूरला जाऊ नये. तरी बी आम्ही आलो आहे. बघा तुम्हाला गर्दी कमीच दे बघण्यासाठी मिळेल, जरा गर्दी कमीच आहे.
चला आता गर्दी काही कमीच आहे. चला इथून आता आपण मंदिराकडे नेतो तुम्हाला. मंदिरापाशी आम्ही पोचताच तिथं आरतीचं नियोजन होतं. करेक्ट सात वाजताच आम्ही पोचलो तिथं. आमचं नशीबच लय मोठं असल्यामुळे बरोबर आर-, आरती चालू व्हायला आणि आम्ही पोचायला एकच वेळ.
त्यांना मला म्हणला चार बाया नाही त्या.
आता इथं आरती चालू झाली.
सांग बरे.
इथं थांब आता, थांब. जाय तिथे सावलीला जा की. आम्ही तिथंच भक्तनिवासमध्ये मुक्काम केला आणि ह्या आहे भक्तनिवासमधूनच्या गॅलरीमधून जरा कॅ कॅमेरा फिरवूया म्हणलं. संध्याकाळचं वातावरण होतं, मग असाच कॅमेरा फिरवला आहे. वय तुम्हाला दाखवतोय परिसर. भक्तनिवासमध्येच मुक्काम आम्ही केला आहे आणि तिथून हा परिसर तुम्हाला दाखवत आहे बाळूमामाचं. आणि हे आहे भक्तनिवास. भक्तनिवासमध्ये बी सगळी सोय आहे, टॉयलेट, स्नानगृह वगैरे, अशी झोपण्यासाठी ही मस्त जागा आहे. सगळं ओकेमध्ये आहे. तुम्ही कधी बी आला तर इथं येऊन राहू शकता.
तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला आणि हे चॅ कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी Satyavan Namdev Javir and family या चॅनलवर बघायला भेटतील.